ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलास देसाई, अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपजिल्हा प्रमुख तानाजी भोसले, सरचिटणीस संतोष माने, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र प्रमुख विजय धुमाळ यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आलं. कार्यक्रमाचे नियोजन अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपजिल्हा प्रमुख पूर्व विभाग प्रदीप कोडग व त्यांचे सहकारी यांनी केलं. यावेळी बेळंकी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गावातील मध्यवर्ती चौकात भगवा रक्षक तरुण मंडळ, जय भवानी मंडळ या फलकाचे अनावरण विलास देसाई यांच्या हस्ते करून जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या फलकाला देखील पुष्पहार अर्पण करण्यात आले. डॉल्बीमुक्त जयंती साजरी करण्याचा निर्धार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी घेतला. त्याऐवजी उद्या दिनांक 15 मे 2024 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर इतिहासकार प्रथमेश इंदुरकर यांचे व्याख्यान सायंकाळी 7 वाजता आयोजित केलं आहे. याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सूत्रसंचालन अच्युत रणदिवे यांनी केलं. यावेळी छत्रपती संभाजी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रदीप कोडग, उपाध्यक्ष सौरभ रणदिवे, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सोसायटी संचालक पद्मनाभ जाधवराव सरकार, संताजी गायकवाड, संजय पवार, श्रीधर गायकवाड, मोहन गायकवाड, अजित कोडग, अतुल शिंदे, आजी माजी सैनिक संघटना, संभाजी गायकवाड, नेताजी गायकवाड, दिगंबर जाधव, सूरज माने, दयानंद हत्ते, भीमराव गायकवाड, नेताजी गडदरे, सकल मराठा समाज व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.